नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अशीच एक कविता पाहूया. एक अशीच वाचनात आलेली कविता. सरले किती उरले किती याचा विचार सोडून दे, आहेत जोवर श्वास साथी तोवर मोकळं जगून घे. त्रास यातना दुःख अश्रू सारं सारं विसरून जा. त्रास यातना दुःख अश्रू सारं सारं विसरून जा. आपल्यासाठी आपल्यासाठी तू हसत राहा. लढली आहेस लढत आहेस तू अशीच लढत राहा. लढली आहेस लढत आहेस तू अशीच लढत राहा. हरणं जिंकणं काळ ठरवेल तू मात्र अढळ राहा. निराशा दाटून आली म्हणून हार मानून बसू नको. निराशा दाटून आली म्हणून हार मानून बसू नको. काळालाही झुंज कडवी दे एवढ्या सहज खचू नको. काळालाही झुंज कडवी दे एवढ्या सहज खचू नको. आलाच कंठ दाटून तर थोडा वेळ रडून घे. आलाच कंठ दाटून तर थोडा वेळ रडून घे, पण परत उठून हसत मुखानं नियतीला टक्कर दे. पण परत उठून हसत मुखानं नियतीला टक्कर दे. धन्यवाद. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.